नमस्कार, पुन्हा एकदा मी जुई तुमच्या भेटीला आलेली आहे आणि तुम्ही बघता आहात जुईज किचन. आज आपण बनवणार आहोत दुधी भोपळ्याचं सूप. छान, हेल्दी, सगळ्यांच्याच हृदयाला नीट ठेवणारं आणि धक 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 सगळ्यांच्या हृदयाची काळजी घेणारं आणि हृदय पेशंटला तर जीवनदायिनी असं हे सूप आहे. कसं करायचं ते बघूया. हे बघा, मी हा एवढा भोपळा घेतला आहे, दुधी भोपळा, साधारण पावशेर असेल हे अगदी वजनाने. हे थोडेसे पेंडखजूर घेतलेले आहेत, तेच त्याची कव्हर आणि बी वगैरे काढून घेतलेलं आहे. नीट चेक करून घ्यायचा, नाही तर ब्लेडमध्ये येईल मिक्सर ग्राइंडरच्या. हे तीन टोमॅटो घेतलेले आहे आणि थोडेसे काळे मिरे, थोडेसे म्हणजे आपण याच्यातले काही एक आठ दहा काळे मिरे आपण घेणार आहोत. तर आता याचे मी फटाफट सालं काढून घेते आहे मस्त. तर मी असं म्हणत होती की हे जर डेली घेतलं केव्हा जेव्हा जमेल तेव्हा, पण सूप हे अतिशय रेग्युलरली जर आपण डाएटमध्ये ठेवलं तर अत्यंत फायद्याचं ठरतं, कारण हृदयासाठी पाहायचंच काम नाही. आणि मला वाटतं हा आज अत्यंत ऐरणीवरचा विषय झालेला आहे की आपलं हृदय कसं, त्याची हेल्थ कशी छान ठेवावी. आजकालच्या धकाधकीच्या आणि पळापळीच्या जीवनामध्ये आपल्याला बरेच वेळा सगळं आपलं कोलेस्ट्रॉल हे ते अमकं टमकं, स्किन पण आणि गट पण एक थोडंसं अँटी एजिंग फॅक्टर म्हणजे आपलं गट सांभाळणं, म्हणजे इंटेस्टाईन, पोटाची तब्येत सांभाळणं हा फार एक इश्यू होऊन बसतो. त्याच्यासाठी साधारण सूप हे घ्यावंच. म्हणजे काय असतं की याच्यातनं फायबर्स आपल्या पोटात जातात आणि भाजी खात बसण्याचं कटकटही वाजते बरेच वेळा. दुधी भोपळ्याची भाजी म्हटल्यानंतर आपल्याला जरा जीवावरच येते, त्यामुळं हा रेग्युलर इलाज केला ना अत्यंत चविष्ट. बघा, मी दुधी भोपळा चॉप करून घेतलेला आहे, तो सोलून आणि गोल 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 छानपैकी बस चॉप करून घ्यावा, काही बारीक करण्याची गरज नाही. आणि आपण एका भांड्यात घेऊया कुकरच्या. हे पहा, मी हे सगळं कुकरच्या भांड्यात घेतलेले आहे ते स्लायसेस. या याच्यातच तीन टोमॅटो टाकून घेऊ. अत्यंत आळशी, म्हणजे तुम्हाला एक सिक्रेट सांगते, आळशी माणसं ही जगामध्ये सर्वात इन्व्हेन्शन करणारी असतात. कारण काय असतं की त्यांना बसल्या जागेवर हवं असतं, त्यामुळे इन्व्हेन्शन हे आळशी माणसांनीच करावं. मला जागेवर बसून कसं मिळेल. आता याच्यात आपण ते काळी मिरे टाकून घेऊया आठ दहा. हे बघा, थोडेसेच, फार नाही, पण मी या शिजायलाच लावणार आहेत ते, मी काही वरतून पावडर बिवडर टाकत नाही. आणि आता आपण पेंडखजूर टाकून घेणार आहोत. हे बघा, सगळं चेक करून घ्यायचे, याच्यामध्ये बी तर नाही राहिलेलं, बी किंवा खपच्या. आता याच्यात पाणी टाकून आपण कुकरमध्ये लावून देणार आहोत. हे बघा, मी एवढं पाणी घातलं आहे याच्यामध्ये. आणि आता आपण हे कुकरमध्ये लावूया आणि एक शिट्टी व्हायच्या आतच किंवा जेमतेम एक शिट्टी होण्याच्या दरम्यान आपण हे बंद करणार आहोत. भाजीला जास्त शिजवण्याचं काही कारणच नाही आहे, फक्त ते नीट ब्लेंड झालं पाहिजे एवढंच. प्लीज कृतीला सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला, कृती आवड आवडत असेल तर.
आता हे कुकरमधनं आपण काढून घेतलेलं आहे, छान शिजलेलं आहे ते. हे बघा, आपण आता बाजूला काढून घेऊ आणि याच्यातलं पाणी आधी वेगळं करू आणि ज्या फोडी आहेत शिजलेल्या त्या पॉटमध्ये काढून घेऊ आपण मिक्सरच्या. तर हे तसं काढण्यापेक्षा मी आधी हे ओतूनच घेते या भांड्यामध्ये याच्यातलं पाणी. हे पाणी फेकायचं नाही आहे, हे पाणी आपल्याला परत घालायचंच आहे ते थिनिंग करताना. पण आपण हे सगळं आधी ही भाजी आधी आपण या मिक्सरमधच्या पॉटमधनं ब्लेंड करून घेऊया, ग्राइंड करून घेऊया हे सगळं. ते पाणी मी बाजूला ठेवते आहे आणि आपण आता हे सगळं काढून घेऊया. पॉटमध्ये काढून घेतलं आहे मी. अँड येस, now गुर्र, isn't it? <laughs> चलो then देखेंगे. बघा मस्त काढून घेतलं आहे. आता हे मला ह्या सूपच्या भांड्यात काढायचं आहे. आपण सूप त्या भांड्यात करणार आहोत त्यामुळे. तर ह्याच्यामध्ये हा सगळा गर काढून घेणे आणि मग हे पॉट या उरलेल्या पाण्याने नीट सगळं त्याच्यातलं ढवळून पाणी काढून घेणे पॉटचं. हे बघा, हे सगळं अशा प्रकारे. याच्यात खूप पाणी वाढवायचं नाही आहे, थिकनिंग करायचं नाही आहे, जास्ती एक्सेसिव्ह नाही करायचं. हे जेवढं आपण पाणी घातलेलं होतं ॲक्च्युली तेवढंच, आणि थोडंसं एक अर्धी वाटी वगैरे पाणी आता मी थोडंसं ॲड करणार आहे. बस, अगदी पॉटमध्ये शेवटचं धुणं इतकंच पॉटला. हे बघा, अगदी थोडंसं घातलेलं आहे आणि त्यांनी कन्सिस्टन्सी थोडीशी ठीकठाक होईल आहे. तर ज्यांना ज्यांना नवऱ्याचं, आपल्या इतरांचं, सगळ्यांचं, घरातल्या ठमक्याचं, आपण पूर्वी जशी नजर काढायचो ना, ह्याची त्याची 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 त्याची, सगळ्यांची हृदय आणि सगळ्यांची हेल्थ. मी मीठ टाकून घेतलेलं आहे, थोडंसं हिमालयन पिंक सॉल्ट ॲड करायचं आहे त्याच्यामध्ये. तर ह्याची त्याची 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 हृदयाची सगळ्यांच्या काळजी घ्यायची असेल तर याला पर्याय नाही. हे इतकं सोपं सूप आहे आणि ते अंगवळणी प्रत्येकाने, प्रत्येक स्त्रीनी किंवा प्रत्येक किचन किंगनी हे सगळं लक्षात ठेवायला हवं आहे की घरात काम करणाऱ्या बल्लवाचार्यांनी हे लक्षात ठेवायचं, स्त्री किंवा पुरुष. याला थोडासा आपण पेंडखजूर घातले आहेत याच्यामध्ये, तर त्यामुळे काळसर रंग येतो, पण कन्सिस्टन्सी आणि बॉडी आणि टेस्ट आणि स्वीटनिंग. Thanks for watching. परत परत पाहत राहा माझ्या पाककृतीच आणि चॅनलला प्लीज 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 सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद, बाय बाय.